उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बारामतीमध्ये बैठक घेणार आहे. बारामती मत महायुतीतला वाद मिटवण्यासाठी आता देवेंद्र फडणवीस हे मैदानात उतरले आहेत. देवेंद्र फडणवीस बारामतीत बैठक घेणार आहेत. बारामतीमध्ये महायुतीतला वाद मिटवण्यासाठी देवेंद्र फडणवीस मैदानात आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातील नाराजी दूर करण्यासाठी देवेंद्र फडणवीस, हर्षवर्धन पाटील यांच्या उपस्थितीमध्ये इंदापूर तालुक्यातील भाजपा कार्यकर्त्यांची या ठिकाणी बैठक होणार आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, देवेंद्र फडणवीस हे बारामतीत येणार आहेत, बैठक घेणार आहेत. महायुतीतला वाद मिटवण्यासाठी आता मध्यस्थी करणार आहेत, काय अधिकची माहिती?
हो, नक्कीच नीलम, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जे भाजपचे बडे नेते आहेत इंदापूरचे, ते नाराज असल्याचं देखील चर्चा सुरू आहे. यापूर्वी दोन वेळा त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. आता येत्या दोन दिवसात हर्षवर्धन पाटील आणि भाजपच्या प्रमुख कार्यकर्त्यांमध्ये मुंबईमध्ये बैठक होणार आहे. हर्षवर्धन पाटलांची नाराजी जी आहे ती दूर केली जाणार आहे. आणि यापूर्वी आपण पाहिलेलं आहे की दोन वेळा ज्यावेळेस बैठक झाली त्यावेळेस अजित पवारांवर हर्ष हर्षवर्धन पाटील नाराज असल्याचं दिसून आलं होतं. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांना फोन करत थेट तिघांनी एकत्र संवाद साधला होता. आणि आता जी पुढची बैठक देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर हर्षवर्धन पाटील आणि भाजप कार्यकर्त्यांची होईल, त्यानंतर इंदापूरमध्ये देवेंद्र फडणवीस स्वतः येणार आहेत आणि भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा देखील घेणार आहेत. आणि अशा प्रकारे जी महायुतीमधील बारामती लोकसभा मतदारसंघातील जी जी नाराजी आहे ती देवेंद्र फडणवीस दूर करणार असल्याचं देखील समजतंय.
हम्म अजिंक्य, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.